नमस्कार मंडळी, MAK Kattaवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा, विविध विषयांचा, घटनांचा, वेगवेगळ्या वेगवेगळ्या जे काही घडतंय त्याचा मागोवा घेणारा, विश्लेषण करणारा आणि आपल्याशी संवाद करणारा. मंडळी, आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ होत आहे. MAK Kattaवरच्या सगळ्या प्रेक्षकांना, श्रोत्यांना या नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज घटस्थापना आणि त्यामुळे सृष्टीचं एक नवं रूप चैतन्यमय असं आजपासून आपल्यासमोर येत आहे. आपण शक्तीची उपासना करणार आहोत, भक्तीची उपासना करणार आहोत आणि त्यामुळे महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी अशा विविध रूपातल्या त्या शक्तीचं उपासना करण्याचं नवरात्र सुरू होत आहे. स्वाभाविकच एक वेगळा आनंद, एक वेगळी ऊर्जा, एक वेगळं चैतन्य वातावरणात भरून राहिलेलं आहे. आजपासून दसऱ्यापर्यंत अतिशय वेगळं असं आपण काही अनुभवणार आहोत. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री अशा रूपातली ही देवी आपल्याला रोज भेटणार आहे. खरं म्हणजे हे सगळं आपल्या मनात नेहमीच असतं, आपण त्याचं फक्त प्रकटीकरण असतो. आणि मग त्या निमित्तानेच एक वेगळा जागर होतो. त्या जागराची आवश्यकता असतेच, कारण वर्षभर काम करायचं असतं. आपलं घर, कुटुंब, संसार, उद्योग, नोकरी, व्यवसाय, करिअर अशा प्रत्येकाकरता एक ऊर्जा लागत असते. मन, बुद्धी, शरीर हे स्थिर राहण्याची गरज असते आणि अशा स्थैर्याकरता, अशा शांतीकरता, अशा प्रकारच्या केलेली उपासना, आपण आपल्या क्षमतेनुसार केलेली भक्ती आपल्याला निश्चित काही वेगळं देऊन जाते. असं म्हणतात की शुंभ निशुंभ अशा राक्षसांना मारलं आणि एक चैतन्य निर्माण केलं. त्यामुळे दुष्टांचं निर्दालन करणं आणि सज्जनांचं पालन करणं, त्यामुळे विकृतीचं निर्दालन आणि विवेकाचं जागरण म्हणजे नवरात्र आहे. त्यामुळेच अश्विन शुद्ध पक्षी आंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदेपासून घटस्थापना ती करुनी हो, सिंहारूढ संबळ शस्त्रे आंबेत्वा लेऊनी हो, शुंभ निशुंभ दिक राक्षसा किती मारसी रणी हो. आता हे रणी मारलेले जे राक्षस आहेत ना, ते आपल्या मनातही असतात. वाईट विचार, विकृती, द्वेष भावना, मत्सर, मोह असे जे षड्रिपू आहेत ते आपल्या मनातही असतात. नवरात्रीच्या निमित्ताने वेगळ्या पद्धतीची उपासना करताना अशा सगळ्यांचं षड्रिपूंचं निर्दालन आपल्याला करता आलं पाहिजे.
आणि दुसरा भाग जो स्वाभाविक आहे, जो आपल्या रोजच्या जगण्याशी जोडलेला आहे. म्हणजे ह्या नवरात्र उत्सवाच्या दरम्यानच बहुतेक महाराष्ट्र विधानमंडळाच्या निवडणुकांची आचारसंहिता घोषित होईल आणि निवडणुका जाहीर होतील अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे स्वाभाविकच नवरात्रीच्या टप्प्यात निवडणुका जर जाहीर झाल्या तर आता सत्तेचे घट कोण बसवणार, विजयाच्या माळा कोण लावणार याची चर्चा सुरू होणार. तशीही महाराष्ट्रात गेले काही महिने विधानसभेचं वारं वाहतच आहे, चर्चा सुरू होतातच आहेत, सुरू आहेतच. त्यामुळे ह्या वेळचे रंगणारे भोंडले, ह्या वेळचे रंगणारे गरबे हे अधिक राजकीय पुरस्कृत असतील ते स्वाभाविकच आहे. पण मग आपलं काय, आपली जबाबदारी काय? तर आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, ज्या विवेकाचं आपण चर्चा करतो, ज्याचं जागरण आपल्याला करायचं आहे आणि विवेकाचं जागरण करताना विकृतीचं निर्दालन करतंय. मंडळी, तपासलं पाहिजे की आपल्या महाराष्ट्राच्या भोवती अवती महाराष्ट्रावर काही वेगळंच वादळ घोंगावतंय का? एक महाराष्ट्र श्रेष्ठ महाराष्ट्र अशी संकल्पना आपण मांडत असताना महाराष्ट्राला संकुचित करण्याचा प्रयत्न केला जातोय का? जो महाराष्ट्राचं सर्व क्षेत्रात देशाचं नेतृत्व करतो तो महाराष्ट्र आता एका विचित्र कोंडीत, एकारलेपणात अडकलेला आहे का? अशा महाराष्ट्राला बाहेर काढणं आणि या निवडणुकीच्या निमित्ताने विवेकाचं जागरण करणं ही जबाबदारी आपली आहे. आजच्या घटस्थापनेच्या आणि त्यानिमित्ताने सुरू झालेल्या शारदीय नवरात्रासारखा चांगला मुहूर्त कोणताही नाही. कारण त्या आदिमाया आदिशक्तींनी काय केलं तर नेमकं तेच केलंय, जागरणाचं काम केलंय, निर्दालन केलंय आणि सर्वसामान्याचा विवेक जागावा, भक्तिमार्गाने त्यांनी जागावं. भक्तिमार्गाने जाण्याचा अर्थ असा आहे की शक्तीचा संचय करायचा नाही असं होत नाही, शक्ती संचय केला पाहिजे. असा केलेला शक्ती संचय कुणाला त्रास देण्याकरता वापरायचा जरी नसला तरी योग्य वेळी प्रहार करण्याकरता वापरता आला पाहिजे. त्यामुळे मंडळी, जेव्हा राजकीय वातावरण गरमागरमीचं असतं, उलटसुलट चर्चा होतात, मी जसं मागच्या एका व्हिडिओत म्हटलं होतं की प्रतिस्पर्धी विरोधक जेव्हा द्वेषभावनेने उभे राहतात आणि सत्तेसाठी काहीही अशी जेव्हा मानसिकता तयार होते तेव्हा समाजाची जबाबदारी अधिक वाढते आणि ते समाजभान या नवरात्रात आपण सगळ्यांनी मिळून जागवलं पाहिजे. आज पहिली माळ लावलेली आहे, अशा रोज आपण 9 माळा रोज एक एक करून लावणार आहोत. त्या प्रत्येक माळेचा जो आपला संकल्प असेल तो जसा वैयक्तिक असेल, कुटुंबाचा करता असेल, आप्तस्वकीयांकरता असेल, तसा या महाराष्ट्राकरता करता येईल का? महाराष्ट्र हा परत एकदा झळाळून उठेल आणि देशाचं नेतृत्व करणारा एक विकसित, कुठल्याही प्रकारचा भेद नसणारा, अमंगल नसणारा, सर्वांना एकत्र पुढे घेऊन जाणारा असा सुजलाम सुफलाम एक महाराष्ट्र श्रेष्ठ महाराष्ट्राची निर्मिती करण्याचा संकल्प या नवरात्रानिमित्ताने करूया. मंडळी, पहिल्या माळीनिमित्त आज इतकंच. MAK Katta लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने एक एक टप्पा आपण पुढे जातो.
धन्यवाद.